तर हे गाईज, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आपण पुन्हा एकदा आलो आहे आमच्या शेतामध्ये आणि तिकडे आपण आज टोमॅटोज आणि ही सनफ्लावर्स आपण आज सगळे जी झालेली भाजी, फ्रूट्स व्हॉटएव्हर जे आपण पिकवले आहेत ते आपण आज दाखवणार आहोत. आणि आमचा फर्स्ट ब्लॉग बघितल्यावर आपल्याला माहीत पडेल की आपण कुठून कुठे पोहोचलो आहे. म्हणजे शेतामध्ये रोपलेलं होतं आणि आता त्या रोपांना फ्रूट्स, फ्लावर्स झालेली आहे आणि हे आपण बघू शकणार. तर चला तर मग मी दाखवते तुम्हाला सगळं. तर ही सनफ्लावर्स आहे जी मी प्रिव्हियस व्लॉगमध्ये दाखवली होती. ती कळे होते त्यांना त्यांचे फक्त, आणि आज ती फुलली आहे. बघा कशी, म्हणजे किती सुंदर दिसत दिसत आहेत ती. आणि झाडांना वांगी पण लागली आहे, हे बघा. ही छोटी वांगी आहे इथे. सगळ्या झाडांना वांगी लागली आहे, ही बघा. आणि जी टोमॅटोज ग्रीन होती ती आता ऑलरेडी पिकत आली आहे. तर आज आपण ती रिमूव्ह करणार आहोत. आणि ती काढायला आपण स्टार्ट करूया. बघा, गावठी टोमॅटोज. आणि ती खायला पण खूप छान लागतात. आणि आई आम्हाला रोज भेंडी काढताना दिसेल इथे बघा, ती शेतामध्ये येतेच भेंडी काढायला. भेंडीवाली बाई आहे.
फक्त एका झाडाची टोमॅटोज आहे, म्हणजे पिकलेली टोमॅटोज आहे, अजून आहे त्यांना, काढली नाही अजून, फक्त एका झाडाची आहे. हे ॲक्च्युली ग्रीन म्हणजे ग्रीन नाही, येल्लो झालेलं आहे, म्हणजे उद्यापर्यंत ते पिकणार. तर मी ते पण रिमूव्ह करणार, कारण अजून त्यांना ठेवले तर ते जास्त पिकणार आणि हे बघा जास्त पिकून जाणार आणि मग मोठी मोठी टमाटोज. तरी सगळे टोमॅटोज आपण काढून घेणार. आणि हे बघा हे पूर्ण आपल्याला काढायचं आहे आता. काढल्यावर मी दाखवणार की किती टोमॅटोज आपण काढली आहे. टिल then आईला भेटून येऊया. आई भेटणार आपल्याला फक्त भेंडीच्या ह्याच्यात झाडांपाशी. भेंडी आणि तुझं काय कनेक्शन आहे ग?
दोन दिवस काढले नाही ना, जून झाले बघ सगळी भेंडी.
पण एव्हरी डे तू फक्त भेंडी काढताना दिसते.
मग ते काढावेच लागतात ना दोन दोन दिवसाने. काढली नाही ना, सगळी खराब झाली बघ. ते वेस्ट आता, ते काय करणार. बघ सगळी भेंडी जून झाली आहे. हे बघ, अशी मोडत नाही ना, ती जून झाली आहे.
खूप डेलिकेटली काढायला लागतं यांना, नाहीतर ते प्रेस होऊन खराब होऊन होऊन जातात.
बघ केवढी मोठी होतात, मग खायला काही काही नाही आहे. हे बघ, जून झाली आहे ती आता. केवढी मोठी होती बघ, जून झाली.
जून म्हणजे ही जी मोडत नाही ना, म्हणजे जून झाली आहे ती, आता
म्हणून ती दोन दोन दिवसांनी काढावी लागतात. काल काढली नाही ना,
खाऊ शकणार नाही आपण, ती बाहेर टाकावी लागणार.
एका दिवसाने बघ कशी झाली.
अशा जून भेंडींचं काय करू शकतात आपण, आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकतात, so that we can eat or आम्ही खाऊ शकतो की त्यांचा काही उपयोग होऊ शकतो आम्हाला, हे पण आपल्याला सांगा, सो that he waste नाही होणार. कारण आपण काल नाही काढली तर ती खूप वेस्ट झाली आहे. ही सगळी टोमॅटोज आम्हाला काढावी आहे, काढावी लागेल आता, कारण ती ऑलरेडी पिकली आहे, येलो झालेली आहे ती. आणखीन वेळ ठेवणार तर ती खूप खराब होणार. खराब झालेली किंवा मी दाखवेन तुम्हाला की कशी जा जास्त पिकल्यावर खराब होते. असं वाटतं की मी ते झाडांना टॉर्चर करते, पण नाही, ती झालेली आहे आता ऑलमोस्ट डन. मी त्या झाडांना जेव्हा टमॅटोज होऊन संपतो तर तेव्हा त्या झाडाचा उपयोग काही नाही नसतो, तर ती ऑटोमॅटिकली खराब होऊन जाणार. तर मी ही सगळी टोमॅटोज काढून ठेवली आहे आणि एका अजून काढलेली नाही, अजून बाकी आहे काढायची. त्या दिवशी मी कोकण दुधी दाखवला होता तो. सो here it is, छोटासा आहे पण हे अशी फुलं दाखवलेली होती मी, अशी फुलं दाखवलेली होती प्रिव्हियस व्लॉगमध्ये. आणि आता हा कोकण दुधी असा झालाय, इतका मोठा, आणि सगळ्या झाडांना वांगी पण लागली आहे. आता मला ना इव्हिनिंग मध्ये कॉर्न खायची खूप अ, इच्छा झालेली आहे, तर कॉर्न्स खायला मिळतात तर बघूया इथे कुठे कॉर्न्स आहेत तर. आणि ही जी पडवळ आहे ती बघा कशी लागली आहे. ही पडवळ किती सुंदर दिसत आहेत ती. असं वाटतं की एक एखादा स्नेक म्हणजे साप बसला आहे आणि बघायला भीती पण वाटते त्यांना, पण सुंदर आहे ती. त्या साईडला पण झालेली आहे. आपण जाऊया त्या साईडला आणि बघूया. ही त्यांची फुलं आहे आणि ह्या फुलांनाच मग ती पडवळं होतात अशी. हे बघा. तर आपण त्या साईडला जाऊया आणि बघूया. ही आमची सुंदरशी सनफ्लावर्स. तर जाऊया आपण त्या साईडला आणि बघूया. हा पण कोकण दुधी झालेला आहे, वाटेवरच मिळतो आपल्याला. आणि don't have any place to go. त्या साईडला जाण्यासाठी हो बघितला.
कोकण दुधी आहे तिकडे बघितला?
त्या साईडला कसं जायचं?
खंयच्यान वचोंक मेळटा कणगांनी?
त्या साईडच्या.
अशें
हम्म सो ही टोमॅटोज
पळोवपाक जाय ती जाला काय.
मी काढून ठेवली आहे, ती भरायची आहे आता.
हय बरी आसा ती दिवपाची कोणाकूय.
टोमॅटोज काढून ठेवलेली आहे मी. ही वाट आहे त्या साईडला जायची.
बरें केलें वाट हो सुंदर.
अ,
रोपे तुमचे ना खंयचे दिसता.
ही कांद्याची नाब का पात, नाब नाही पात, ही कणी आहे. ही आता काढायचा वेळ झालाय. महाशिवरात्रीला आपण काढणार आहोत त्यांना. आणि जी मी म्हणत होती त्या साईडला झालेली आहे, ती खूप लागलेली आहे. तर बाबांनी ऑलरेडी कणी काढायला स्टार्ट केली आहे. तो कणी काढतोय आता. बघा, ही अशी असतात कणी, ही अशी असतात. इन्स्ट्रक्टर, मॅनेजर, होम मिनिस्टर जी बघतायत.
हो मी
आणि हा आहे आमचा चिम्मू, चिम्मू चिम्मू चिम्मू.
येयला माझ्या फुड्यान न्हिदला
<laughs>
सामको म्हाका तेंकतो
हे कोण गो?
ना. ते आतां तुका तुजो काडटा व्हिडियो.
तुवें सांगलेलें मरे तूं शिवरात्रीक काडटलो म्हणून.
हय, आज कितले तारीख तर?
हा,
शिवरात्रेक जाय आमकां कोणी.
आठ तारीख शिवरात्र.
आठ तारीख शिवराक शिवरात्र म्हणजे तेच्या पयलीं काडप ती
शिवरात्री
कणीक पयली.
ही कणगी खूप बारीक लागली आहे, पण तरी सुद्धा ओके आहे. टेस्ट चांगला असला की आपल्याला आणि काय पाहिजे.
ते उमेदीचे बाबूक नाका बाबू सुसेगाद दुसऱ्या हितून.
केदें व्हडलें कणंग जातलें आसलें आतां.
<laughs>
दोरी कशी येदें व्हडलें कणंग लांब जातलें आसलें. हे पळय इतकें तुटलें. कितलें आसतलें? हाफ मिटर, हाफ मिटर लांब कणंग जावपाचें.
हे पळय हांगा आसा
ही पण कणगी आहे, ती झाली नाही, खूप बारीक कणगी झाली आहे.
हांगा कसो
अशी
काही पोना तुटतलें मागीर मेळचें ना.
हय.
मध्ये मध्ये झालेली आहे.
ताकाच काडून खणोनी
हम्म.
आई
ते खण तें
पण हांगा कशें उरलें?
शोधते आहे.
खंय मेळटाले?
हय तें ना ना मून येयलां तें.
काय ना, अशें दिसता म्हणून बेश्टें तें आसा आसा एक दिसता म्हाका कोणाक कोणाक मातशें हें जालें जळटलें
आमी मुगे पयलीं कणंग खणत रावले खंय पेट बीट मेळटली काय म्हणून. आख्खें शेत आमी हें खणलेलें आहा, पूण एक पेटी आमकां मेळूंक ना. लोक लोक म्हणटा खणत रावलो
मेळटली.
ती खणटा.
की भांगराची पेटी मेळटली.
अरे ती खणटा.
मराठी पिक्चरान जोत घालता घालता एक जोत घालता घालता एक पेटी मेळटाली.
अरे हेच भांगर ते, हेच भांगर.
आमी हांगा इतली जोत घातले आरते परते, म्हाका एक पेटी मेळूना. आनी एक फातरूय आमच्या नांगराक लागूना.
हीच ती हीच हे तुकाच भांगर म्हणटा.
अगं आनी मातशें मारपा आहा अशें
तूं पळय, तूं आतां मार म्हणटा म्हणून हांव मारता, पूण तितून म्हाका एक
फुडें फुडें.
त्यांना आईला, या दोन्ही आईला असं वाटतं की इथे एक कणगी आहे आणि <laughs> बाबांना ती कणगी शोधायला लावली आहे. आणि जर इथे कणगी नाही मिळाली,
ती कणी पोनाक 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 पळय. म्हाका खणूंक लायलो फुकट.
ते सगळे खणून गेले होते, तरी पण त्या दोघांना वाटलंय की इथे कणगी आहे
हांवें हें सगळें शेत खणलेलें. खंयचें
सॉरी बाबा.
आणि म्हणून त्यांनी दोघांनी तिला त्यांना इथे खणायला लावलंय.
जगता घे.
काही एकही कणगीचा काही नामो निशाण नाही आहे इथे.
आनी म्हाजें खणप कितें सारकें तें. हांव तुका एक
आणि
ए ती
कणक ताणी आसा
दोघांचं तोंड बघा,
काडटा ती लायन किती
खंयची
नाका.
थांबली आहे कशी की इथे कणगी असणार.
आनी कित्याक जाय गो? हा आनी काडटा इतली वोट ते एक लायन वोट,
काडया ती.
एक लाख.
एक लायन दवर. हेवटेनची हेवटेनची
आणि याला खेळण्यासाठी काहीतरी मिळालं, जी लांब कणगी होती ती.
उनान हात घाल,
<laughs>
ती काडून तेजेरूच दवर. वता रे यो मरे हांगा मातशें तांकां
दोघी मिळून. आणि तो बघा, साहिल हाय म्हण.
चल्लो बाबू.
कितें उलय मरे कितें कितें तरी उलय मरे.
तो माझा कझन आहे, तो खूप लाजतो.
तूं म्हणून मुगो तो हो हा माझा भाऊ आहे.
तो गेलो.
आताच्या भुरग्यांक काम सांगितलं पयलींच पळयता.
पळयता.
पयलींच्या भुरग्यांक आपल्याला धांवून येताले.
हय. वाड्यान सोळा.
दोघे पण कणगीची वाल काढतायत. एक रो काढलेली आहे त्यांनी, एक रो ठेवली आहे तशीच, कारण त्यांना वाटतं की ती बारीक झाली आहे म्हणून. मस्तपैकी टोमॅटोज, कणगी, कॉर्न सगळं काढून झालेलं आहे. ही कणगी आहे. कसं वाटतं तुला आता?
चांगलं वाटतंय. अशी कणगी आमची शेतातली बघून खूप आनंद होतो.
आणि जिथे फक्त कणगी काय भेंडी पण?
भेंडी सगळं सर्व काही.
जी माणूस फक्त शेतामध्ये येते भेंडी काढायला.
ती काढली नाही तर खराब होतात ना, म्हणून काढावी लागतात.
कोणा उस्ती रे,
याला आपण शिकवूया कसं माती उचलू शकतो तो.
कोणाक उस्ती
अरे
उस्ती उस्ती
चिमू पळ, चिमू पळ.
उस्ती
दे दे दे.
उस्ती उस्ती
<laughs> हा टाइमपास पण चांगला आहे.
सायडीक राव म्हणटा माकडां कणगां म्हटल्यार तें पिशें. गाडी मदींच थारय म्हणटा कणगां घेवपाक. काय बरें दिसतलें, सोंपतलें मुगो.
आणि आज ही कणगीवाली झाली आहे, भाजीवाली.
सायड कराय.
भेंडी घेऊन जायची, आता कणगी घेऊन जाते.
आणि ही आता कणगी घेऊन आणि कणगीवाली चालली आहे.
रे तिकडे
टोमॅटोज पण भरायची आहे.
अजून एका सुकतले भाऊ. हा.
आणि मी जी काढलेली टोमॅटोज आहे ती आई आता भरणार आहे. ती जाऊ ना, ती बरी ना. अगे तिका कीड लागल्या म्हणून ती सायडीक दवरलेली हांवें. आणखीन खूप टोमॅटो उरली आहे. सध्या झालेली टोमॅटो आपण काय करणार त्याचा प्रश्न पडला. तर एक पाटलीभर टोमॅटोज आम्हाला मिळाली आहे आजच्या दिवशी.
दोन्ही काडली कितें गो? केदें व्हडलें हाडल्या कोणी?
बेबी टोमॅटोज आहे, ज्यांना आपण चेरी टोमॅटोज म्हणतो. बघा,
ते घाल मुगो. चल धर ताका.
आपण आता उचलून घेऊन जाणार. आणि बाबा चालले आहे
हे मुळे पीठ जून जायना मुगो हांगा.
मातसो धरता हेच्या हांव कोणाक हात धरता, कोणाक हात धरता ती तुजे मातसो धर.
हे घेऊन.
घे गो, मातसो धर गो, दोन मिनटां एकूच सेकंड धर गो, मागीर मागीर तूं धर नाका न्हू. बरें हातून धर, खावपाक कळटा.
खावपाक बरें खाता आसतना बरें खाता मुगो आनी माथ्यार धरपाक जायना.
काय नाही ती भाजी. घे ये धर.
राव राव.
घाल इथं.
तर बाबा त्यांना सांगतो की तू पण हे माथ्यावर घेऊन जा. तिला नाही होत, नाही जमत ते. ती अशी तिला अशी जमते. तर आज पण आम्ही खूप एन्जॉय केलं आणि आजचा व्लॉग पण चांगला झाला.
नुसतं जरा पळय बरें.
खूप मस्त आपण स्पेंड केला आहे. तर आजचा व्हिडिओ मस्त झाला आहे आणि कणगी, टोमॅटोज, भेंडी हे सगळे काढून झालेले आहेत ऑलरेडी.
सकाळी चाराक चार.
आता आम्ही थोडंसं टमाट खाणार आहोत. ह्याचा टेस्ट खूप गोड आणि आंबट आहे, म्हणजे समजत नाही की कसा टेस्ट आहे, पण आंबट आणि गोड मिक्स होतात त्याच्यात. आणि मी छोटंसं टमाट घेतलं होतं. आणि बाबा इथे. आणि हो, तर मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.